महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या पुण्यातील माजी नगरसेवकाच्या खून प्रकरणात पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. खुनाच्या घटनेनंतर फरार झालेल्या आरोपींनी ताम्हिणी घाटात आपला तळ ठोकला होता. मात्र पोलिसांनी ताम्हिणी घाटातून आरोपींच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. यापूर्वी हत्या झालेल्या वनराज आंदेकरांच्या बहिणींना पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर आज संध्याकाळी ताम्हिणी घाटातून तेरा जणांना अटक करण्यात आली आहे. जेवणासाठी हे सगळेजण ताम्हिणी घाट परिसरात थांबले होते. जेवण झाल्यानंतर ताम्हिणी घाटातून पुढे मार्गस्थ होण्याच्या आधीच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणात गंभीरतेनं लक्ष घालून पुण्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जोमानं प्रयत्न केल्याचं दिसून येत आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या आरोपींच्या अटकेसाठी पुणे पोलिसांनी अनेक पथकं नेमून शोधण्यासाठी रवाना केली होती. दरम्यान आंदेकर कुटुंब गेल्या काही वर्षात राजकारणात सक्रिय झालं, मात्र पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात या कुटुंबाचा रक्तरंजित इतिहास तब्बल पाच दशकांचा आहे. त्यामुळे वनराज आंदेकरांच्या हत्येनंतर पुण्यातील टोळी युद्ध भडकण्याची भीती व्यक्त होतीये. पुण्यातील नानापेठेत चौदा ते पंधरा हल्लेखोरांनी दुचाकीवर येऊन चौकात मित्रासोबत उभे असलेले वनराज यांच्यावरती हल्ला केला. यावेळी थेट वनराज यांच्या अंगावर धावून जात आरोपींनी गोळीबार करण्यास सुरुवात केली. काही जण कोयता घेऊन त्यांच्या अंगावरती गेले. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार Vanraj andekar यांना पाच राऊंड फायरपैकी एक गोळी देखील लागली नाही. मात्र गोळीबारानंतर त्यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला असता त्यात त्यांचा मृत्यू झालाय. सदर घटनेनंतर Vanraj andekar यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. घरगुती संपत्तीच्या वादातूनच ही हत्या झाल्याचं प्रथम दर्शनी तपासातून समोर आलंय.